या ठिकाणी रमाईच्या स्मारकास पुष्पार्पण करण्यात येत आहे. सर्व
महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा भारतीय संविधानाचा भारतीय लोकशाहीचा महामाता रमाईंचा महामाता रमाईंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. यानंतर शाक्य संघ शौर्य विजयस्तंभ, सर्व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने आजच्या या स्मृती दिनानिमित्त रमाईच्या स्मारकास
हुशार, सावधान, विश्राम, सावधान. महामाता रमाई यांच्या 90व्या स्मृतिदिनानिमित्त शाक्य संघ, निवृत्त पोलीस अधिकारी तसेच येथे जमलेले आंबेडकरवादी संघटनेचे सदस्य यांच्यातर्फे आपण महामाता रमाई यांना मानवंदना देणार आहे. महामाता रमाई यांना वंदना देण्यासाठी सलामी द्यायची आहे. सलामी. 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4. जय भीम.
माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा.
महामाता रमाईंचा, महामाता रमाईंचा, महामाता रमाईंचा. भीम, जय भीम, जय भीम.
आज आपण जो घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळं, आपण खातोय तो घास रमाईमुळं आणि आपण राहतोय तो निवास या दोघांमुळं. म्हणून मी माझ्या कवितेत म्हणतो की जाहलो आज आपण माणूस जयांच्यामुळे, त्या रमाई आणि भीमाला आपण वंदन करू. खरं पाहिलं तर रमाईला जाऊन 90 वर्ष झालेले, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की रमाई अजून जिवंत आहे. मी नेहमी माझ्या कवितेत सांगतो, कोण म्हणतं रमाई या दिवंगत आहेत? अण्णा, कोण म्हणतं रमाई या दिवंगत आहेत? मला तर वाटतं ते अजूनही जिवंत आहेत. ते त्यांच्या कीर्तीने, त्यांनी दिलेल्या दिव्य अशा स्फूर्तीने, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या रूपाने रमाई अजूनही चिरंत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना जग सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतो. अशा सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणवणाऱ्या महापुरुषांच्या पाठीमागं रमाई या भक्कम उभ्या राहिल्या. दुसरी गोष्ट, बाबासाहेब जरी संविधान करते असले, बाबासाहेबांनी जरी संविधान लिहिलं, परंतु बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रत्येक पानावरती रमाई आहे हे तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो. अशा या रमाईला एवढ्या धोधो पावसामध्ये खरं तर जगताप साहेबांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं, महानगरपालिकेचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि तुम्हाला मी शब्द देतो साहेब, ज्याच्या पाठीमागं असते आई त्याला कधीच नसते कशाची कमी. तर तुमच्या सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं 100% कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही अत्यंत पवित्र काम करताय.
महाकारुणिक तथागत आणि सुरुवात की पुण्यामध्येच नव्हे तर संपूर्ण आता देशामध्ये आपण असा एक या शहरामध्ये त्या जमिनीचा तुकडा त्याला एक जबरदस्त असं एक वैचारिक सौंदर्य प्राप्त करून देते, समृद्धी प्राप्त, त्या शहराची समृद्धी, त्या शहरामध्ये काय काय आहे, त्याच्यामध्ये गंजपेठेतली आपला फुलेवाडा आहे. तो फुलेवाडा जेवढा या शहराला समृद्ध करतो तेवढाच आता हे रमाई मातेचं हा परिसर समृद्ध करतो. हा विचार माझ्या मनात येऊन गेला.
आज या ठिकाणी माता रमाबाई यांच्या 90व्या स्मृती निमित्त आपण आज इथे जमलेलो आहोत. बेसिकली फार प्रमुख वक्त्यांनी या ठिकाणी आपले शब्दसुमन वाहिलेलीच आहेत.
रमाबाईंच्या बाबतीत मी एकच सांगेल, मी त्यांचं माहेर जे आहे ते वनंद आहे, दापोलीच्या तिथे, आणि त्यांचं त्या ठिकाणी स्मारक उभं केलेलं आहे आणि त्या स्मारकाला मी जाऊन आलेलो आहे. म्हणजे एवढ्या छोट्याशा गावातून पूर्ण देशभर आणि पूर्ण पूर्ण जगभर ज्यांनी आज मातेचं कर्तृत्व केलं आणि निश्चितपणे सगळ्यांना आईसारखं प्रेम दिलं आणि या जगाला एक चांगला संदेश त्या निमित्ताने त्यांनी दिला, निश्चितपणे या वंदनीय आहेत. बेसिकली आपण नेहमी पाहतो की सगळ्यात महत्त्वाचं आहे की गुरुजन, की जो गुरु आहे, एक तर ते माता पिता असतात. सगळ्यात पहिला गुरु जो आहे तो माता पिता आहे आणि नंतर मग आपण काही गुरु करतो, परंतु माता पिता हा सगळ्यात मोठा गुरु आहे.
खऱ्या अर्थाने विठ्ठलदादा गायकवाड या ठिकाणी त्यांनी इथंच त्यांचं घर केलेलं आहे. कारण रमाईचं सेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सेवा, तथागतांचं सेवा ह्या ठिकाणी बसून त्यांनी सूत्र हलवत असतात आणि रमाईचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रचार प्रसार आणि त्यांचं महत्त्व काय आहे, त्यांचं विचार काय आहे हे लोकांच्या मनामनामध्ये रुजवण्याचं काम ह्या ठिकाणी बसून करत असतात. हे फार महत्त्वाचं आहे, कारण आजकाल समाज हे भरकटलं गेलेलं आहे. आजच्या पिढीला महापुरुष हे काय आहेत हे अजून म्हणजे जास्त शिक्षणामधून न मिळत नाही आहे. आज व्हॉट्सअप असेल, कोणाच्या बोलण्यावर असेल, आज इथे विठ्ठल गायकवाड दादा बसतात म्हटलं तर का बसतात ह्याच्यावर पण तरुण पिढीने विचार करत असतं, बोलत असतं की का बसतात बाबा, मग त्याच्यावर चर्चा होते. इथे रमाईचा पुतळा आहे, रमाईबद्दल ते प्रचार प्रसार करत आहेत, मग तरुण पिढी त्याच्यावरती सर्च करतं, व्हॉट्सअप, फेसबुक ह्याच्यामार्फत नागरिक तरुण वर्गांना माहिती होते की रमाईचं काम काय होतं, बाबासाहेबांचं चळवळीचं काम काय होतं, तथागतांचा विचार काय होतं.
तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहूजी महाराज, माता रमाई यांना विनम्र अभिवादन. आज माता रमाई यांची 90वा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त शाक्य संघ शौर्य विजयस्तंभ यांच्याकडून आम्ही त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत. आता मी का आलो? विठ्ठलराव गायकवाड यांचं काम, माझा त्यांचा परिचय 7 फेब्रुवारी 2025ला माता रमाईच्या जयंती दिन या ठिकाणी झाला आणि या ठिकाणीच आम्ही काही मोजके लोक, एक 25-30 लोक या ठिकाणी आम्ही प्रथम माता रमाईला मानवंदना दिली होती. आणि त्यानंतर माझा कमीत कमी 4 दिवसाला एकतर फोन असतो किंवा ते तर मला करतात. हे आमचं दोघांचं विचाराचे आदानप्रदान आहे. ते काय व्यक्ती आहेत हे मी जाणलेलं आहे आणि मी काय व्यक्ती आहे त्यांनी जाणलेलं आहे. म्हणून मी आवर्जून, मी काल येणार नव्हतो, माझं घरातलं खाजगी काम होतं, तरी पण त्यांनी एक शब्द वापरला, पण मी तो शब्द इथं वापरत नाही. काय त्या शब्दाला जागून मी ताबडतोब वंदे मातरमचं तिकीट बुक केलं, कारण तिकीट सुद्धा नव्हतं, कारण सकाळी 9 वाजेपर्यंत गाडी येणार होती. आता विठ्ठलरावांनी सांगितलं की बाबा माता रमाई घरात जायला पाहिजे. त्याचं माझ्या गावात मी सुरुवात केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की माता रमाई जयंतीच्या दिनी माता रमाई पुरस्कार दिला होता आम्ही. परंतु हा माता रमाई पुरस्कार कुठल्याही आपल्या बौद्ध लोकांना न देता तो गावातला सर्वे करून तो गावातला सर्वे केला आणि ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या मुलांना उच्च अधिकारी केलेला आहे अशा सर्व समाजातील अशा महिलांचा सर्वे केला आणि त्या ठिकाणी 2021 पासून हे काम चालू आहे. तर त्यावेळेस आम्ही तुळजापूरचे प्रभारी अधिकारी DYSP यांना बोलवून त्या ठिकाणी गावचा आम्ही सर्वे करून 2 मराठा आणि 1 चांभार अशा महिलांचा आम्ही हे केलं, निवड केली. त्यामध्ये जे चांभार समाजाचे कुटुंब होतं त्यांनी आपल्या खेडेगावात राहून मजुरी करून 2 मुलींना MBBS केलं होतं आणि 2 जे महिला होत्या ते मराठा समाजाच्या होत्या. त्यांचा एक मुलगा हा MSCBचा लातूर जिल्ह्याचा प्रमुख होता आणि त्यांची मुलगी IIT जोधपूरला आणि मुलगा MBBS. आणि तिसरे जे होते ते त्यांची सून 10वी नापास होती, त्या सासूने त्यांना LLM केलं आणि अशा महिलांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी त्यांना माता रमाईची शिल्ड तयार केली आम्ही.
जगद्गुरु जगदंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व महामानव प्रज्ञासूर्य मैत्रेय बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या त्यागमूर्ती माता रमाईचा आज 90वा स्मृती दिन आहे त्या मातेच्या चरणी विनम्र भावे अभिवादन, त्यांना कोटी कोटी प्रणाम आणि आपल्या सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समितीच्या वतीने मातेच्या 90व्या स्मृती दिनानिमित्त त्यांना आदरांजली, त्यांना अभिवादन करण्यासाठी जो दिवसभराचा कार्यक्रम आणि त्यानंतरच या स्मारकाचा 7वा वर्धापन दिन जो 30 मेला आहे, या अनुषंगानं 27 ते 30 तारखेपर्यंत 4 दिवसाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, ते विठ्ठलदादांनी आपल्यासमोर सांगितलेले आहे. संपूर्ण काही गोष्टी ह्या तात्पुरत्या परिवारापर्यंत असतात, काही नंतर हळूहळू वस्तीपर्यंत जातं, गावापर्यंत जातं, शहरापर्यंत जातं, नंतर राज्यापर्यंत जातं, त्यानंतर नॅशनल लेवलवरती जातं आणि तोच विचार जागतिक लेवलवरती जातो. तशा पद्धतीची जसं आपण भगवान बुद्धांचा इतिहास जर आठवला तर सर्वप्रथम पंचवर्गीय भिक्खूंना तथागत भगवान बुद्धांनी उपदेश केला होता आणि तो 152 राष्ट्रापर्यंत म्हणजे तो पोहोचलेला आहे. तद्वतच महामाता रमाई येथील जे पुण्यामधले जे स्मारक आहे, या इतिहासामध्ये, पुण्याच्या इतिहासामध्ये जो प्रथम इतिहास रमाईच्या पूर्णाकृती पुतळ्यांनी रचलेला आहे, त्याचं खरं श्रेय लताताई राजगुरू, विठ्ठलदादा गायकवाड आणि सर्व टीमला जातं.
महाराष्ट्रात अवेळी पडणारा पाऊस सुरू आहे. पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या कधी काय होईल सांगता येत नाही. मे महिन्यामध्ये लग्नाची तीथ असताना आता गुडघाभर पाणी लग्न कार्यालयात साचलेलं आहे आणि अशा पावसामध्ये रमाई आंबेडकरांची ही स्मृतिदिन होतोय. खरं म्हणजे या प्रसंगी मला रमाईच्या लग्नाची आठवण झाली की बाबासाहेब रमाई अशाच पावसामध्ये भायखळाच्या त्या माशाचं की खास गेलतो बघायला मी ते, तिथं नाक दाबून आतमध्ये जाऊ शकत नाही, एवढी एवढी दुर्गंधी असते. तुम्ही कधी जावा माशाळी, तिथं फार चपल्या घेऊन असं पॅन्ट वर करून जावं लागतं नाही का. पण त्या भायखळ्यामध्ये पाटावर उभं राहून पाऊस पडतोय, पाणी वाहतंय, प्रचंड घाण आहे आणि त्या भायखळाच्या त्या भाजी मंडईमध्ये बाबासाहेबांचं लग्न झालं. तो काळ कसा होता आणि आज काळ कसा आहे. म्हणजे बाबासाहेबाला हॉल घेता येत नव्हता, त्यांच्या आईवडिलांना हॉल घेता येत नव्हता, कुठं करायचं तर ते मंडईमध्ये करून टाकू, काय त्याचंही भाडं नसेल काही नसेल नाही का.
आणि म्हणून पाऊस आल्यानंतर ती आठवण मला आली की भाजी मंडईमध्ये पावसाळ्यात लग्न आणि आता गुडघाभर पाणी, लाखो रुपये भरलेत हॉलला, 5 पकवान केले सगळे वायाला.
ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते त्यावेळेस त्यांनी रमाईला पत्र लिहिलं. तेव्हा रमाईने पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये रमाई काय म्हणते बाबासाहेबाला, मी आपल्या थोडक्यात बोलतो. पत्रात लिहिते रमा, अहो पत्रात लिहिते रमा, माझी चिंताना माझी चिंताना करिता शिका, मी ह्या लेकरांना मी ह्या समाजाला सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. उपाशी कधी मी शिपाकी खाई, पण तुमची रामू तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो परवा, करू नका हो परवा, रमाई मी सर्वा, तुमची रामू ही रामू ही बोलते स्वतः. काय म्हणते माझी माई रमाई? अहो तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, अहो तुम्ही तब्येतीकडे लक्ष द्या, पत्रात लिहिते रमा, माझी चिंताना माझी चिंताना करिता शिका, मी ह्या लेकरांना मी ह्या समाजाला सांभाळते, तुम्ही साहेब स्वतःला जपा. पत्र आलं तुमचं लई आनंद झाला, यशवंत आणि तुमच्या रमाला, दंडवत करते मी इत दीप धरते मी, दंडवत करते मी इत दीप करते मी, कोटिया दिनांच्या जनी, ह्या मनोज राजा परी, ह्या मनोज राजा परी, आला ये हो हा नावा रूपा, मी हा परिवार मी हा परिवार सांभाळते, तुम्ही स्वयं स्वतःला जपा. धन्यवाद. तसली बदल.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज महामाता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृती दिनानिमित्त आपण इथे जमलेले आहोत. तसेच 7वा वर्धापन दिन याच्याच निमित्ताने आपण इथे सर्व जमलेलो आहोत. विशेष म्हणजे आता या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे RPIचे नेते परशुरामदादा वाडेकर, तसेच माजी महापौर सुनीताताई वाडेकर, तसेच ज्यांनी आता भाषण केलेलं आमचे शैलेश चव्हाण दादा, तसेच सूर्यवंशी दादा, लोंढे दादा, कांबळे दादा, तसेच सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज रमाईंच्या स्मृती दिनानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. विशेषतः म्हणजे आज आमचे सोलापूरवरून जे रिटायरमेंट झालेले सर्व बंधू इथं उपस्थित आहेत, ते 9 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आलेले आणि खरं वास्तविक त्यांनी जे रमाईंच्या बद्दल जे काही मानवंदना दिली, सलाम केले, त्यांचं मी जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज ते इथे सकाळी 9 वाजल्यापासून इथं आलेले आहेत आणि ताई आम्ही चांगलं त्यांच्या ओळखतो, कारण आमचा ज्यावेळेस प्रचार चालू असताना त्यांनी आम्हाला बरीच साथ दिलेली होती आणि अशा या ताईसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि आज रमाईंच्या बद्दल सांगायला गेलं तर रमाईंनी आता काय त्याग केला काय नाही हे परशुराम दादांनी आणि सर्वांनीच आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे, म्हणून मी जास्त काय खोलात जाणार नाही. परंतु हे रमाईंचं जे स्मारक तयार करताना आता तुम्ही जसं सांगितलं, माझी इथं ओळख विठ्ठल दादांनी आपल्याला करूनच दिलेली आहे, परंतु माझे वडील 37 सालामध्ये माजी आमदार 37 सालामध्ये ते निवडून आले कर्जत जामखेडमधून. त्याच्यानंतर त्यांनी बाबासाहेबांबरोबर सर्व हयात घालवली. 86 वर्षापर्यंत आमचे वडील बाबासाहेबांबरोबर काम करत होते आणि त्याच्यानंतर माझे मिस्टर सुद्धा या ताडीवाला रोडला 3 वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर मी सुद्धा 4 वेळेस नगरसेविका म्हणून निवडून आलेले. केवळ हे रमाईंचा आशीर्वाद आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आज आपण ह्या ताडीवाला रोडला कार्य करत आहोत. आज बाबासाहेबांच्या बद्दल सांगायला गेलं तर माझे वडील 1937 सालामध्ये आमदार असताना घरामध्ये 21 दिवस ते बाबासाहेब आमच्या घरी राहायला होते. थॉट्स ऑन पाकिस्तान जो ग्रंथ लिहिला तो आमच्या घरी लिहिला आणि तोही रमाईंना अर्पण केला. बाबासाहेबांनी माझे म्हणजे 7 भाऊ आणि आम्ही तिघी जणी बहिणी, बाबासाहेबांना म्हणजे कोर्ट ठराव जो टाकला फॅमिली हे, पण माझ्या वडिलांना शेवटी 12 मुलं झाली, 3 मुलं ऐवजी 12 मुलं, असा हा ठराव मान हे करून घेतला. आणि बाबासाहेबांनी आमचे दोन्ही भाऊ जे आहेत त्यांना स्वतः कडीवर खांद्यावर खेळवलेलं, असे बाबासाहेबांच्या आमच्या घरामध्ये त्यांचं हे गेलेलं. आणि स्वतः माझ्या आईने त्यांना बोंबलाची चटणी, कालवणाला ते बरबाट म्हणायचे, तर त्या पद्धतीने त्यांना जेवण दिलं 21 दिवस. असे बाबासाहेबांनी आमच्या घरी दिवस घालवले. आणि तो वारसा आमच्या वडिलांपासून तर होताच, परंतु इथं सुद्धा पुण्यामध्ये माझे मिस्टर दयाराम राजगुरू हे इथं कार्यरत असताना त्यांचा वारसा लागला. आणि आज 4 वेळेस मी इथे नगरसेविका आहे. आणि रमाईंचा पुतळा बसवण्यासाठी माझ्या मिस्टरांची खूप धावपळ असायची आणि त्यांना वाटायचं. आणि 14 एप्रिलचा कार्यक्रम सुद्धा असला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते स्वतःच्या खर्चाने मंडप टाकायचे आणि लोककलाचा दिवसभर कार्यक्रम चालू असायचे. असे त्यांनी सतत कार्यक्रम इथं ताडीवाला रोडला किंवा मग आपल्या प्रोटर चाळीला म्हणा, आंबेडकर पुतळ्याजवळ त्यांनी हे कार्यक्रम चालू. आणि त्यांची एक इच्छा होती की रमाईंचा पुतळा सुद्धा आपण ताडीवाला रोडला बसवायचा. सौरभ हॉलला हा पुतळा बसवणार होते, परंतु महाराष्ट्र शासनाचा GR आला की रस्त्यावर पुतळे बसवले जात नाही, म्हणून आम्ही म्हटलो की रमाई गार्डन इथं आहे. आणि त्यावेळेस दादा आपले विठ्ठल दादा आम्ही एक संकल्प तयार केला की रमाईंचा पुतळा हा रमाई गार्डनमध्येच बसवला पाहिजे. म्हणून आम्ही हा पुतळा तयार करण्यासाठी पहिल्यांदा आळंदीला गेलो. तिथे ते बेनमेटरचा जो होता तर तो फायबरचा पुतळा टिकणार नाही म्हणून आम्ही तो सोडून दिला. त्याच्यानंतर आम्ही इकडे थोपटे साहेबांना भेटून हा 9.5 फुटाचा पुतळा इथे बसवून घेतला. बेनमेटलचा पुतळा हा बसवला. महाराष्ट्रात कुठेही उभा पुतळा रमाईंचा नाही, प्रथमच आपल्या पुणे शहरात हा पुतळा बसवला. आणि सातत्याने जसं आता सांगितलं परशुराम दादांना सुद्धा आपण विठ्ठल दादांची जी तळमळ किंवा हा रमाईंचा पुतळा तुम्ही हातात घ्या आणि ते काय जसं तुम्ही जयंती साजरी करतात तसंच हा पण झाला पाहिजे. पण त्यांनी शब्द दिला काही तर रमाईंच्या बरोबर ज्या काय आपल्या महापुरुषांचे जे या आहेत त्या जयंत्या आणि त्यांचे पुतळे आपण इथं उभे करू आणि जयंती साजरी करू, हे त्यांनी वचन दिलेले आहे आपल्याला. त्याच्यामुळं हा पुतळा आपण जसं बसवलं तसं आमची पण इच्छा आहे की सातत्याने इथं सारखेच कार्यक्रम आम्ही घेतच असतो आणि ते कार्यक्रम इथं तन मन धन लावून आम्ही हे कार्यक्रम घेत असतो. पण त्याची देखभाल जसं 24 तास जी TV चालू असत तसे विठ्ठल दादा त्याची सेवा करतात. आणि इथे हे 24 तास इथं रात्र इथं दिवस इथं तुम्ही कधी फोन करा की विठ्ठल दादा तुम्हाला इथेच दिसतील, अशी ही सेवा त्यांच्या हातून होत आहे. आणि आपण सर्व या कार्यक्रमाला आलात. मी संघमित्रा ताईंचं पण आभार मानते का आपल्या सर्वांना ते सातत्याने सर्वांना फोटोमध्ये ठेवत असतात. आणि त्यांचं सुद्धा जसा रमाईंचा पुतळा उभारण्यामध्ये जे काम केले जाते त्याच्यामध्ये त्या सातत्याने इथे भाग घेतात. 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी इथे वर्धापन दिन आपण साजरा करत असतो. त्या ठिकाणी सुद्धा आपण 7 दिवस वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेत असतो. तसंच आता 27 मे ते 30 मे पर्यंत आपण सातत्याने हे वेगवेगळे कार्यक्रम आपण इथे घेतलेले आहेत. त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं आभार मानते आणि कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली. असे 3 दिवस सुद्धा तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहो आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानते आणि माझे 2 शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.